गरजवंत मराठ्यांचा लढा घेऊन जरांगे पाटील मुंबईत पोहोचले आणि पुन्हा एकदा मेनस्ट्रीम मीडियापासून ते सोशल मीडियापर्यंत सगळीकडे आरक्षणाची चर्चा सुरू झाली. सोशल मीडियावरील चर्चेत काही ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानात आरक्षण हे फक्त 10 वर्षासाठी दिलं होतं अशा प्रतिक्रिया येऊ लागल्या. खरंच भारतीय संविधानात आरक्षण फक्त 10 वर्षासाठी होतं का? या दाव्यात किती तथ्य आहे याचीच संपूर्ण माहिती आजच्या भागात आपण घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनल Maharashtra Katta. आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा करण्याआधी आपल्याला काही बेसिक गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. भारतात आरक्षणाचा लाभ घेणाऱ्या घटकांमध्ये 3 मुख्य घटक आहेत: अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागासवर्ग. अनुसूचित जाती म्हणजेच SC, यामध्ये ज्या जातींना अस्पृश्यांची वागणूक दिली गेली होती आणि त्यांचं अनेक वर्षांपासून सामाजिक तसेच आर्थिक शोषण झालं, त्यांना पुढे येण्यासाठी आरक्षणाच्या माध्यमातून संधी दिली गेली. अनुसूचित जमाती म्हणजेच ST, या अशा जमाती आहेत ज्यांचा मुख्य समाजाशी जास्त संबंध येत नाही. त्यांच्या चालीरीती, भाषा या वेगळ्या आहेत. उदाहरणार्थ आदिवासी लोक, त्यांनाही पुढे येण्यासाठी आरक्षणाच्या माध्यमातून संधी दिली गेली. तिसरा आहे इतर मागासवर्ग म्हणजेच OBC. या अशा जाती आहेत ज्या SC किंवा ST मध्ये मोडत नाहीत, तरीही त्यांच्यात कोणता तरी प्रकारचा सामाजिक किंवा शैक्षणिक मागासलेपणा दिसतो. या जाती येतात OBC मध्ये. महाराष्ट्रात याचं उदाहरण द्यायचं झालं तर प्रामुख्याने 12 बलुतेदार यामध्ये येतात. इथे परत लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट ही की SC आणि ST आरक्षण हे संविधान लागू झाल्यापासून मिळालं, पण OBC आरक्षण हे 90च्या दशकात मिळालं, म्हणजेच आत्तापासून जवळपास 30 वर्ष आधी. आता हे आरक्षण दिलं जातं 3 ठिकाणी. पहिलं राजकीय प्रतिनिधित्व म्हणजेच निवडणुकीत, दुसरं शिक्षणात आणि तिसरं आहे सरकारी नोकऱ्यांमध्ये. आता येऊ आपल्या मूळ प्रश्नावर. सुरुवातीला आरक्षण फक्त 10 वर्षासाठी दिलं होतं का? तर याचं उत्तर आहे हो, हे खरं आहे. सुरुवातीला म्हणजेच संविधान अस्तित्वात आल्यानंतर पहिल्या 10 वर्षांसाठी आरक्षण दिलं गेलं होतं. याला 1960, 1970, 1980 आणि नंतर 2030 पर्यंत संविधानात बदल करून वाढवण्यात आला आहे. परंतु हे अर्धसत्य आहे. जे आरक्षण स्वतः बाबासाहेब आंबेडकरांच्या संमतीने फक्त पहिल्या 10 वर्षासाठी दिलं गेलं ते राजकीय आरक्षण होतं. शिक्षणात आणि सरकारी नोकरीमध्ये असणाऱ्या आरक्षणावर कोणतीही कालमर्यादा घातली गेली नव्हती. जेव्हा बाबासाहेबांकडे 1949 मध्ये सभागृहातील एका सदस्याने मागणी केली की राजकीय आरक्षण हे 150 वर्षासाठी ठेवावं किंवा इथल्या अनुसूचित जाती, इथल्या जमाती प्रगत जातींच्या बरोबरीत जोवर पोचत नाहीत तोपर्यंत ठेवावं, त्यावर उत्तर देताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले व्यक्तिशः मला आरक्षण जास्त काळ ठेवावे लागेल असं वाटत होतं. या सभागृहाने अनुसूचित जातींच्या या आरक्षणाला दीर्घकालीन मुदत द्यायला हवी होती, परंतु मी आधी सांगितल्याप्रमाणे या सभागृहाने 10 वर्षांच्या मुदतीचा निर्णय घेतला. पण जर या 10 वर्षात अनुसूचित जातींची पुरेशी प्रगती झाली नाही तर ही मुदत वाढवण्यासाठी तरतूद मी संविधानात करून ठेवलेली आहे. आणि नेमकं तसंच झालं. ही मुदत अनुक्रमे 1960, 1970, 1980 आणि नंतर 2030 पर्यंत संविधानात बदल करून वाढवण्यात आली. परंतु राजकीय आरक्षणाच्या मुदतीचा आणि आता अनुसूचित जाती तसेच अनुसूचित जमाती यांना शैक्षणिक तसेच सरकारी नोकरीत मिळणाऱ्या आरक्षणाचा काहीही संबंध नाही. परंतु जेव्हा जेव्हा आरक्षणाचा विषय चर्चेत येतो तेव्हा 10 वर्षाच्या कालमर्यादेचं असणारं हे मिथक आपल्याला ऐकायला मिळतं. याच राजकीय आरक्षणाच्या मागणीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यात मतभेद होऊन शेवटी पुणे करार झाला होता. बाबासाहेबांचं मत होतं की SC ST साठी त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात स्वतंत्र मतदारसंघ असावे, ज्यामध्ये मतदार आणि प्रतिनिधी दोन्ही अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीतील लोक असतील. परंतु गांधींनी याला विरोध करत आमरण उपोषण सुरू केलं आणि पुणे करारात शेवटी स्वतंत्र मतदारसंघांऐवजी राखीव मतदारसंघांवर बाबासाहेब तयार झाले. त्यामुळे आज जे लोकसभेत आणि विधानसभेत आपण राखीव मतदारसंघ पाहतो ते याच राजकीय आरक्षणातून येतात. इथे नमूद करण्यासारखी गोष्ट म्हणजे ओबीसींना राजकीय आरक्षण अजूनही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मिळतं, लोकसभा किंवा विधानसभेत मिळत नाही. तर मंडळी, ही होती आरक्षणासंदर्भात लोकांच्या मनात असलेल्या 10 वर्षांच्या कालमर्यादेविषयीची सविस्तर माहिती. याबद्दल अजूनही काही शंका तुमच्या मनात असतील तर कमेंट करून नक्की सांगा. आम्ही तुमच्यापर्यंत असेच नवनवीन फॅक्ट आणत राहू. व्हिडिओ आवडल्यास सर्वांसोबत शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.